तरुणावर चाकूने वार केल्याप्रकरणी 5 जणांना 3 वर्ष शिक्षा. म्हसवड येथील न्यायालयाचा निकाल. पळशीतील गजनृत्यावेळी घडला होता प्रकार. गजनृत्य कार्यक्रमानंतर जेवणास बसताना धक्का लागल्याच्या कारणावरून दोन भावंडांना मारहाण करत त्यामधील एका भावावर चाकूने वार करून गंभीर जखमी करण्यात आले होते. या प्रकरणी माण तालुक्यातील पळशी येथील 5 आरोपींना म्हसवड येथील कनिष्ठ स्तर प्रथम वर्ग न्यायालयाचे न्यायाधीश राजीव बी. बहिरवाल यांनी 3 वर्ष तुरुंगवास आणि 20,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. हणमंत मनोहर टाकळे वय वर्ष 29, विलास बाबा करे वय वर्ष 43, बजरंग मनोहर टाकळे वय वर्ष 24, पोपट संभाजी टकले वय वर्ष 41, मनोहर संभाजी टकले वय वर्ष 50, सर्वजण राहणार पळशी, तालुका माण अशी शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आहेत. माण तालुक्यातील पळशी येथे 14 ऑक्टोबर 2024 रोजी गजनृत्याचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या खेळाडूंची जेवणाचीही व्यवस्था करण्यात आली होती. माणिक गोविंद करे आणि त्यांचे बंधू भरत गोविंद करे दोघेही राहणार पळशी, तालुका माण हे दोघे जण जेवणास बसताना वरील आरोपींनी धक्का का दिला या कारणावरून दोघांनाही बेदम मारहाण करण्यात आली. त्यानंतर भरत करे याच्यावर चाकूने पाठीत वार करून त्याला गंभीररित्या जखमी केले. या घटनेनंतर माणिक करे यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात संशयितांविरोधात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी या पाचही जणांवर विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले होते. या घटनेचा गुन्हा दाखल झाल्यानंतर म्हसवड पोलिसांनी कसून तपास करून न्यायालयात दोषापत्र दाखल केले. या खटल्याच्या सुनावणीवेळी गुन्ह्यातील चाकू, वैद्यकीय अधिकारी आणि साक्षीदारांनी दिलेली साक्ष या घडलेल्या घटनांमध्ये महत्वाची ठरलेली होती. न्यायालयापुढे आलेले पुरावे आणि साक्षीदार ग्राह्य धरून न्यायालयाने या पाचही जणांना 3 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. सरकारी पक्षातर्फे सरकारी वकील SS Nadaf यांनी काम पाहिले.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.